हॅलो, हाय हाय ग, इथं आलते आकलाय मंदिर मध्ये. हा अगं बघ की, आता मी चालली होती तिकडे वॉशरूमला आणि जाता जाता एक माणूस आला, दारुड्या होता आणि त्यानं धक्का दिला की मला. बरं मी धक्का दिल्यावर त्याला काही बोलले बी नव्हती. बया किडा का ना का ना किडा होता हातावर. मग धक्का दिल्यावर त्याला काय मी बोलले पण नव्हती बरं का. मलाच म्हणतो, ए आई घालीची नीट चाला येणार का, बघा येणार का, तुला दिसून आहे का? मी म्हणलं ना ना नीट बोला. हे काय म्हणलं असलं उरपाट एक तर तुम्ही चुका करून मला बोलायची काय गरज नाही. तर तसं म्हणतो, काय करशील, खाची पिचील का, मारशील का, काय करशील, असं मला आडवा तांडायला लागला. मग मी तर मग त्यांना म्हणलं काय बोलावं बाई, आता आपण आलो व्हिडिओ बनवायला, आपल्या याय जायचं बंद होईल आपण जर कालवा बिलवा करत बसलो तर निष्कारण. मग मी काहीच बोलले नाही, तरी बी मला म्हणतो तू जर इकडं असते तर तुला बघितलीच असते. मग मात्र मला राग आला. मग मी बी गेली तडा तडा त्याच्याकडं आणि मी म्हणलं, होय काय झालंय तुम्हाला मला तसलं बोलायला, काय तुमची माझी काय दुश्मनी आहे का, मी का तुमच्या केळी नारळी कापल्या त्या काय, काय केलंय काय, हा बिनकामाचा त्रास द्यायला काय संबंध आहे तुमचा मला असं बोलायचा? हा हा नाही ग, ऐक की, नाही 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 मारलं बिरलं कोण नाही, नाही ग, भांडणं एवढी मोठी नाही, ऐक तरी की तू पुढचं. हा मग पुजारी काका आलं. मग पुजारी काका आलं, म्हणलं ए का रे, का म्हणलं का तसं का करता, कस पाय तिला हे करताय? तर ती धक्का दिला. धक्का कोणी दिला ती तरी बघून सांगायचं. मी म्हणलं, मग तसं म्हणल्यावर तू आज धक्का दिला. मग मी म्हणलं मी धक्का दिला नाही म्हणलं, प्रत्येक प्रत्येक कॅमेरा चेक करा म्हणलं, धक्का कोणाकडनं लागला. मग तसं म्हणल्यावर हे खोटं बोलते अमकं बोलते. मग पुजारी पुजारी काका म्हणलं तू निघतो इथनं का मार खाऊन जातो? मग काय मारायचा संबंध आहे, मारायचा संबंध तुला कळेल की म्हणलं पुजारी काका. मग कशा पाय कशा पाय मारायचा, म्हणजे इथं बाया माणसासाठी तुम्ही बाया माणसांसंग भांडण बिंडण करणार, वाईट वांगाळ बोलणार, तुमच्यासाठी आहे का हे देवस्थान? तुमच्यासाठी आहे? दारू पिऊन येऊन इथं धिंगाणा करायचा आणि हे करायचा. नाही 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 तसली तसला नव्हतं, तसला दारुड्या नव्ह ग, साधा होता आपला, जरा लंगड होतं. हा नाही नाही वयस्करच होतं लय, म्हणजे असं तरुण पण नव्हतं काय. आता की काय सर्किट लेवणी बोलत होता. हा मग काय तर. हा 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 नाही रिक्षाने कशाला यायला, काय काय त्यांचं काय बापाच्या घरचं खाल्लंय होय त्यांना भ्यायला आणि यायला, बस तिकडे म्हणावं तसं. त्यांना आता काय केल्यावर मग दाखवेन की येंगा काय असतोय ते. हा तू टेन्शन घेऊ नको बघ आहे, मी येते घरी आपले व्यवस्थित. हा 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 नाही जरा आलती मागाशी चिडचिड पावसाची. हम्म.
तेवढ्या वाकडा काढ बायानो, मग काय तर भिजतेल्या. बर मग आता बर बर मी काय म्हणते ऐक ऐक आता मी काय म्हणते, अं, भांगारला बिंगारला काय जाऊ नको, घरात बस. आजी आली तर तिच्या संग काय येडवाकडं बोलू नको. ती आली तर तिला चहा पाणी करून दे. हा हा होय होय येते येते येते. हा चालतंय, ठेवू का ग? आम्ही व्हिडिओ बनवाय आलोया. हा तर नमस्कार तुम्हा सगळ्यांना माझा. तर बघा अं, आम्ही येत होतो नुकतंच, तर मला एका वे- म्हणजे वयस्कर व्यक्तीने मला धक्का देऊनचे देऊन उरपाट माझ्या संगच भांडण काढलं. ॲक्च्युली मध्ये मी त्याला भांडू शकत होती, पण तो अं, मला तर वाटतंय ते मानसिक रोगी असणार आहे, कारण तर त्याला आपण जे बोलत होतो ते व्यवस्थित कळत नव्हतं. मग त्याच्यामुळं मला पण त्यांना भांडायला इंटरेस्ट आला नाही. भांडायला इंटरेस्ट कधी आला असता, जर एखादा व्यक्ती सुज्ञान आहे आणि सुज्ञान व्यक्ती जर भांडत असेल तर भांडताना इंटरेस्ट आला असता. त्याच्यामुळे मी पण त्याच्या नादी जास्त लागले नाही. आणि आपले इथले पुजारी काका आहेत ना, त्यांनी पण त्यांना इथून लावून दिला, म्हणजे आ- असं हाकलून दिलं. तर चला मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत न बघ न चुकता बघितला आणि बघाच.
बघा, कमेंट करा.
काय नाही ती कमेंट करत, दोन तीनच माणसं कमेंट करते. एक माझी मेवणी आणि एक ते आपले योगेश माली दादा. झालं. राजे राजे दादा.
ए माझी असते गे.
हा तुमची असते, तुमची असते.
हे, काय अग?
हम्म.
हा,
एवढंच आहे बघा, काय करायचं. चला मग बाय करू का?
ठेव ठेव ठेव.